अवधूत चिंतन श्री गुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी कांचन तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, आपल्या स्वामी महाराजांना पाच गोष्टी अत्यंत मनापासून आवडतात. बघा, ह्या पाच गोष्टी जोही भक्त करतो, जोही सेवेकरी करतो, त्याच्या मनापासून ह्या गोष्टी पाळल्या जातात, त्या भक्तावर स्वामींची कृपा नक्की होते, शंभर टक्के होतेच. आणि स्वामी त्या त्याच्या भक्तीवर, त्याच्या कर्मावर, त्याच्या कामावर नक्की प्रसन्न होतात आणि त्याला भरभरून यश देतात, त्याच्या इच्छा मनोकामना पूर्ण करतात. म्हणून माझ्या मैत्रिणींनो, तुम्हीही स्वामी सेवेकरी आहात किंवा नाही आहात, पण तुमचा विश्वास आहे स्वामी लीलेवर, स्वामी शक्तीवर, तर तुम्हीही ह्या पाच गोष्टी आपल्या जीवनात, आपल्या आयुष्यात, आपल्या दैनंदिन जीवनात नक्की करा. कारण ह्या पाच गोष्टी एवढ्या महत्त्वाच्या आहेत की जोही व्यक्ती खऱ्या मनाने या पाच गोष्टी रोज करेल त्याच्या हातून असे कामे घडतील या पाच गोष्टीमधले, तर स्वामी खुश होतील, स्वामी त्या त्याच्यावर कृपा करतील. स्वामी आईंना दुसरे काहीच हवे नसते, स्वामींना हवे असते चांगले कर्म. आपल्या भक्तांच्या हातून चांगले कर्म झाले म्हणजे स्वामी प्रसन्न होतात. तर मैत्रिणींनो, तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये अशा पाच गोष्टी सांगणार आहे जे स्वामी महाराजांना अगदी मनापासून आवडतात. तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही जे आचराल ते भगवंत भेट तुमच्याकडे लवकर होईल. दत्त महाराजांची कृपादृष्टी तुमच्यावर नक्की होईल. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला पाच गोष्टी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. काय होईल बघा, ही महत्त्वाची माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचेल. आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी माझी माऊली लिहायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा. तर बघा मैत्रिणींनो, पहिली गोष्ट म्हणजे सगुण उपासना. आता सगुण उपासना काय असते, तर सगुण उपासना असते ती खऱ्या मनाने भक्तिभावाने उपासना करणे. मनात कोणतीही लालच, कोणतीही इच्छा नसणे, फक्त उपासना करणे, फक्त स्वामींचा नामजप करणे, स्वामींचे आभार मानणे की स्वामी आई, तुम्ही माझ्या पाठीशी सदैव आहात, माझ्यासाठी हेच खूप आहे. आजपर्यंत मी हा आयुष्याचा खडतर प्रवास केला, खूप त्रास झाला, खूप अपमान सहन केलेत, पण एक आधार कायम माझ्यासोबत होता, तो म्हणजे माझी स्वामी आई. दुःख आलं तरी आठवलं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बघा मैत्रिणींनो, म्हणून आपल्याला ही सगुण उपासना करायची आहे. जेही तुमच्याकडनं होईल, एक माळ, पाच माळी, अकरा माळी, एकवीस माळी, एकावन्न माळी किंवा कोणतेही पारायण, कोणतेही स्तोत्र, कोणतेही मंत्र मंत्रजाप, तुम्हाला जी सेवा करावीशी वाटेल ती तुम्हाला करायची आहे. आणि फक्त मनोभावे, श्रद्धेने, मना मनाच्या तळमळीने सेवा करत राहा. कोणतीही इच्छा, लालचा की मला हे हवे म्हणून मी सेवा करते, की मला ते हवे, सतत स्वामींकडे मागू नका.
असं नाही मी सेवा एक महिना करेल, दोन महिने करेल, असं करू नका. सेवेमध्ये सातत्य ठेवा, सेवा करत राहा. कधी ना कधी तो दिवस येईल की जेव्हा तुमच्या इच्छा पूर्ण होतील आणि तुम्ही सर्वांना सांगाल की मला हा अनुभव आला, मला स्वामी सेवेचे फळ मिळाले, तुम्ही नक्की सांगाल. म्हणून तुम्हाला ही सगुण उपासना करायची आहे. ही होती पहिली गोष्ट जी स्वामींना आवडते ते म्हणजे सगुण उपासना. आता आता दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे अन्नदान. शक्य तेवढे अन्नदान गरजूंना करणे स्वामींना आवडणारी सेवा म्हणजे अन्नदान. याच सोबत दुसरी पण मदत लोकांना हवी असते. तुम्ही बघितलं असेल, आंधळ्या माणसांना रोड क्रॉस करताना मदत हवी असते. आपण बघतो पण आपण त्यांना मदत करत नाही, कारण आपण घाईत असतो, कामात असतो. पण असं करू नका, आधी त्यांना मदत करा. तर मैत्रिणींनो बघा, अपंग लोक असतात, बसमध्ये ट्रेनमध्ये चढायला त्यांना कोणी मदत करत नाही. शक्य असल्यास तुम्ही त्यांना मदत करा. किंवा कोणीतरी गरीब माणूस, गरजू माणूस आपल्या अंगणात काहीतरी मागायला आला तर त्याला तसं रिकाम्या हाताने परत करू नका. जे जेवण आपल्यासाठी बनवलं आहे त्यातील एक दोन चपाती भाजी त्यांना द्या, कारण अन्नदानापेक्षा कोणतेच दान श्रेष्ठ नाही. म्हणून अन्नदान स्वामींना खूप आवडतं. आता तिसरी गोष्ट म्हणजे दत्त महाराजांचे नामस्मरण किंवा श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण. मैत्रिणींनो, दत्त महाराजांचे स्वरूप म्हणजे स्वामी महाराज. बघा, तुम्ही सतत नामस्मरण करत राहा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त जपत राहा किंवा षडाक्षरी मंत्र, अतिशय प्रभावी शक्तिशाली मंत्र तो म्हणजे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. रोज तुम्ही पाच माळी अकरा माळी जप करू शकता. नामजप स्वामींना अतिशय प्रिय आहे, कारण जेव्हा स्वामी हयात होते, जेव्हा स्वामींचं अस्तित्व या जगावर होतं, जेव्हा ते स्वतः भक्तांना प्रत्यक्षात दर्शन द्यायचे, तेव्हा ते फक्त एवढेच सांगायचे की नामजप करा, सगळं काही ठीक होईल. म्हणून नामजप करणं कधीही सोडायचं नाही, कधीही विसरायचं नाही. माळेने तुम्हाला नामजप करणं शक्य नसेल तर तुम्ही चालता, बोलता, उठता, बसता, गाडी चालवताना तुम्ही सतत नामजप करू शकता. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा नामजप तुम्ही करू शकता. नंतरची चौथी गोष्ट म्हणजे ती म्हणजे माणूस जोडण्याची आवड व जनप्रियता. मैत्रिणींनो, स्वामींच्या मठात किंवा स्वामींच्या केंद्रात जाणाऱ्या प्रत्येक माणसाला माहिती असतं की स्वामींची सेवा करताना माणूस कसे जोडायचे, माणसांना स्वामी सेवेबद्दल माहिती कशी द्यायची, चांगले अनुभव कसे सांगायचे हे त्यांना नक्की माहिती असतं. म्हणून माणसं जोडणारे लोक स्वामींना अतिशय प्रिय असतात. अशी मान आणि माणसं तोडणारे लोक स्वामींना कधीच आवडत नाहीत. म्हणून ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. माणसं जोडा, चांगले बोला, त्यांना अनुभव सांगा, स्वामी सेवेबद्दल सांगा आणि त्यांना सांगा की काही समस्या असतील, काही दुःख असेल तर चिंता करू नका, विचार करू नका, आनंदात राहा. आपण जर त्यांना पॉझिटिव्ह विचार दिलेत तर तेही आनंदात राहतील आणि आपल्यामुळे त्यांना थोडा तरी आनंद मिळेल. म्हणून माणूस जोडण्याची आवश्यकता आहे आणि जनप्रियता स्वामींना खूप जास्त आवडते. मैत्रिणींनो, नंतर म्हणजे पाचवी गोष्ट जे स्वामींना अत्यंत प्रिय आहे ते म्हणजे प्रातः. भक्तांची जी परिस्थिती आहे त्यामध्ये समाधान मानायचं, आनंदित राहायचं. म्हणजे आता तुमच्याकडे जे पण आहे, जे पण देवाने तुम्हाला दिलंय, तुम्ही कमवलंय, त्यात खुश राहा, आनंदी राहा, समाधानी राहा. कारण आपण बऱ्याच लोकांना बघितलं की माझ्याकडे हे नाही, ते नाही, मला तर देवाने काहीच दिलं नाही, याची चुकी, त्याची चुकी, ते भरपूर रडगाणे गात असतात. पण मैत्रिणींनो, स्वामींना हे कधीच आवडत नाही. स्वामींना हेच आवडतं की तुम्हाला जेही दिलंय तुम्ही त्यातच समाधानी राहा, आनंदी राहा, खुश राहा. कारण जी परिस्थिती असते ती कायम नसते, ती कधी ना कधी पालटते, ती बदलते. म्हणून कोणतीही परिस्थिती असो त्यात आनंदित राहा. तर मैत्रिणींनो, ह्या पाच गोष्टी सगुण उपासना, गरजूंना मदत, अन्नदान आणि दत्त महाराजांचे नामस्मरण, माणूस जोडण्याची जनप्रियता आणि जी परिस्थिती आहे त्यात समाधान मानायचं, ह्या पाच गोष्टी आहेत, ह्या लक्षात ठेवायच्या आणि आपल्या रोजच्या जीवनात आचरणात आणायच्या. ह्या गोष्टी आचरणात आल्या की स्वामी महाराज प्रसन्न होतातच, हे नेहमी लक्षात ठेवा. तर ही माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर चला मग आजचा व्हिडिओ येथे सेंड करते. माझी झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. स्वामी सेवेत या, टिकून राहा, नवीन स्वामी सेवेकरी घडवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.